नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की राज्याचं सध्या हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि या हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून जवळपास राज्य सरकारच्या माध्यमातून उर्वरित अनुदान आहे, ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नाही त्या शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी देण्यात आलेली आहे. दोन हजार सातशे सदुसष्ट कोटी बारा लाख रुपये मंजूर करण्यात आलेला आहे आणि हे जवळपास कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित होणार याच्या संदर्भात एक महत्त्वाचा असं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. राज्यातील चौतीस जिल्ह्याचा अपडेट आहे आणि मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना अद्यापर्यंत पीक विमा मिळालेला नाही त्या शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा आणि आनंदाची बातमी आहे. तर शेतकरी मित्रांनो, हेच महत्त्वाचं असं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून अखेर हिवाळी अधिवेशन हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून राज्य सरकारचे उर्वरित अनुदान म्हणून राज्य हिस्सा अनुदान म्हणून दोनशे सॉरी दोन हजार सातशे सदुसष्ट कोटी बारा लाख रुपये निधी हे पीक विमा योजना खरीप हंगाम दोन हजार तेवीस ची पीक विमा योजनेकरिता मंजूर करण्यात आलेला आहे. आणि जवळपास हे जे काही अनुदान आहे ओरी ओरिएंटल विमा कंपनी, याचबरोबर I C I C I Lombard general insurance company limited, याचबरोबर universal Sompo general insurance company, याचबरोबर चोलामंडल जनरल इन्शुरन्स, याचबरोबर भारतीय कृषी विमा company, H D F C Ergo general insurance company, S B I life general insurance company, याचबरोबर युनायटेड इंडिया, याचबरोबर Reliance general insurance company limited या विमा कंपन्या या नवही विमा कंपन्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून उर्वरित दोन हजार तेवीसचा पीक विमा योजनेकरिता जे काही हिस्सा अनुदान आहे ते दोन हजार सातशे सदुसष्ट कोटी बारा लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, तुम्हाला माहितच आहे की राज्य सरकारच्या माध्यमातून हे जे काही अनुदान आहे ते मंजूर केल्याच्या नंतर या विमा कंपन्यांना वितरित होतं आणि या विमा कंपन्यांच्या माध्यमातून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित होतं. मित्रांनो, आता हे कोण्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित होणार हे बघणार आहोत. मित्रांनो, त्यामध्ये सर्वप्रथम अहमदनगर, नाशिक, चंद्रपूर, सोलापूर, जळगाव, सातारा, परभणी, वर्धा, नागपूर, याचबरोबर वाशिम, बुलढाणा, सांगली, नंदुरबार, बीड, हिंगोली, अकोला, धुळे, पुणे, याचबरोबर लातूर, नांदेड, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, यवतमाळ, अमरावती, गडचिरोली, याचबरोबर संभाजीनगर, याचबरोबर जालना, गोंदिया, कोल्हापूर या सर्व जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची आनंदाची बातमी राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. कारण की मित्रांनो, या सर्व जिल्ह्यामध्ये जे काही मी तुम्हाला नाव घेऊन सांगितले या सर्व जिल्ह्यामध्ये ज्या ज्या शेतकरी बांधवांना पंचवीस टक्के अग्रिमचा किंवा वैयक्तिक क्लेमचा पीक विमा मिळालेला नव्हता किंवा ज्या ज्या शेतकऱ्यांचा पोस्ट हार्वेस्टचा पीक विमा आहे तेही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित होणार आहे. आणि या सर्व अनुदानासाठी राज्य सरकारचं अनुदान यायचं बाकी होतं, त्यामुळे राज्य सरकारचं सध्या हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि या हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून राज्य सरकारच्या माध्यमातून पुरवणी मागणीद्वारे खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक पीक विमा योजनेकरिता या नऊ विमा कंपन्यांच्या माध्यमातून जे काही अनुदान अनु अनुदानाची मागणी केलेली होती त्या अनुदानाच्या माध्यमातून राज्य सरकारच्या माध्यमातून हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून दोन हजार सातशे सदुसष्ट कोटी बारा लाख रुपयाची पुरवणी मागणी मंजूर करण्यात आलेली आहे. आणि हा जो काही निधी आहे या सर्व नऊ विमा कंपन्यांना वितरित होईल आणि या नवही विमा कंपन्यांच्या माध्यमातून राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमचा आगाऊ पीक विमा हे शेतकऱ्यांच्या उर्वरित शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित करण्याकरिता विमा कंपन्यांच्या माध्यमातून वितरित करण्यात येईल. याचबरोबर मित्रांनो जे काही दोन हजार तेवीस ची खरीप हंगाम दोन हजार तेवीस ची पीक विमा योजना आहे तो जो काही चोवीस जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली होती त्याच्यासाठी जवळपास मित्रांनो दोन हजार एकवीसशे पाच कोटी रुपये मंजूर करण्यात आलेला होता आलेला होता आणि ते शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सुद्धा वितरित झाला. आणि हा जवळपास आता दुसऱ्या टप्प्यातला अनुदान दोन हजार सातशे सदुसष्ट कोटी बारा लाख रुपयाचं जे काही अनुदान आहे ते जवळपास एक जानेवारी दोन हजार तेवीस पासून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित व्हायला सुरुवात होईल. तर शेतकरी मित्रांनो, हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून राज्य सरकारच्या माध्यमातून महत्त्वाचा असं अपडेट हे शेतकऱ्यांसाठी आनंदाची व गोड बातमी देण्यात आलेली आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत धन्यवाद.